गुड मॉर्निंग सर्वांना. आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आज आहे घटस्थापना. सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे बघा, मस्त गरम गरम सकाळी सकाळी मॅगी बनवली खूप दिवसांनी, ती पण फक्त डोलोसाठी, कारण डोलोच्या बाबांना मला आता काही इतकी मॅगी आवडत नाही, सो तिच्यासाठीच बनवली. त्यानंतर फटाफट सगळे कामं आवरले घरातले. खूप काम होतं आज. आणि नंतर डोलोला असं छानसं रेडी केलं सगळं आवरल्यानंतर, कारण सकाळी सकाळीच तिचं आवरलं की ती पूर्ण ड्रेस वगैरे खराब करून टाकते. सो तिचं सगळं आवरल्यानंतर तिला छान आंघोळ घातली पुन्हा आणि मस्त असं रेडी केलं, कारण जायचं होतं आजीकडे. तिचे फोटो वगैरे काढून झाले. आणि इकडे बघा, इतकं कडक ऊन पडलं आहे. मी 2 ब्लँकेट धुतले त्यासाठी आज. आणि सो थोडा वेळच झाला, 12 वाजले होते आवरता आवरताच. त्यानंतर आम्ही निघालो आजीकडे जायला. मग आजीकडे पोहोचलो आणि हे बघा, मी वरती चाललेच होते तर त्याआधी डोलो फटाफट पळून आजीपर्यंत पोहोचली होती. आणि आजीची चालली होती तयारी, सगळं काही काढून ठेवलं होतं, कारण मी पूजा मांडणार होते. तिने फक्त काढून दिलं सर्व सामान. त्यानंतर मग मी पूजा मांडायला घेतली. हे बघा किती छान दिसतंय ना. आता याच्यात ते सगळं धान्य उगवल्यावर तर ते खूपच सुंदर दिसतं. अशी मस्त स्वस्तिक वगैरे घड्यावर काढून छान अशी पूजा मांडायची होती मला. मस्त माती भरली त्या टोपल्यात, धान्य टाकलं आणि वरती नारळावर पण छान स्वस्तिक काढून घेतलं. लग्नाच्या आधीपासूनच हे स्वस्तिक वगैरे तांब्यांवर इकडे तिकडे काढायचं काम माझ्याकडेच असतं आणि आजही ते माझ्याकडेच होतं. तर बघा इतकी छान पूजा मांडली. नंतर मी एवढं सुंदर डेकोरेशन केलं होतं त्यांनी, बघा किती छान दिसतंय. आणि इकडे दिवा लावलेला, रांगोळी, खूप प्रसन्न वाटत होतं. धूप वगैरे लावलेलं होतं, ऊद लावलेलं होतं, घरात खूपच छान वातावरण झालेलं होतं. आणि असं किती सुंदर डेकोरेशन केलेलं होतं मम्मीने आधी. त्यानंतर आमच्या डोलोने छान छान बाप्पा केला, हे बघा. आणि स्वतः पण देवी बनायचं म्हणून इतकं सगळं कुंकू लावून घेतलं होतं डोक्याला. बघा किती छान डोकं टेकवून नमस्कार करतीये देवाला. तिचं ते सगळं चालूच होतं. त्यानंतर मग आम्ही आरती करायला घेतली. मग सगळ्यांनी दर्शन घेतलं मस्तपैकी. आणि घरी फक्त निखिल, मी आणि मम्मीच होतो, निकू काय नव्हती. सो मग आम्हीच आरती करून घेतली. आणि मी आरती करत असतानाच डोलो मध्ये मध्ये यायचा प्रयत्न करत होती, पण मम्मीने तिला पकडून ठेवलेलं होतं, कारण धूपची आरती होती, मग चटका बसायची भीती वाटते. नंतर मामाने आरती घेतली तर ती आलीच मध्ये मध्ये, थोडं थोडं तिचं चालूच होतं. मग छान दोघांनी पण आरती घेतली.
आणि त्यानंतर मग सगळं आवरलं. मग दुपारी आम्ही आमच्या घरी आलो, डोलोला झोपवलं. मग संध्याकाळी असं दोघींनी छान जेवण केलं. बाबा लेट आले, त्यामुळे आम्ही दोघीच जेवलो. मग त्यानंतर मस्त बिग बॉसच्या हाऊस पार्टीमध्ये आम्हीही सामील झालो. तांबडी चांबडी चमकते उन्हामध्ये करून करून आम्ही पण छान डान्स केला आणि असं संपवला आजचा दिवस. Thank you for watching.